आणि आपण सगळे मान्य सगळी घरातली माणसं आहेत पण वेगळं काहीच बोलणार नाही तुमचं मनापासून विनू विपुल शेठ तुम्हा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो संदीप शेठ कारण एक कायम असं म्हटलं जातं लहान लेकराला जर घरच्या माणसांनी खांद्या ओसरून घेतलं तर ते बाकीच्यांना मोठं दिसतं आहे आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी एक मुख्य पाठिंबा दिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि काळ खरोखर संघर्षाचा आहे समोरच्या बाजूला सुलीजी संभाजीराजे समोरच्या बाजूला प्रचंड धनसंपत्ती आहे सत्ता आहे मोठमोठे नेते आहेत पण तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी आहे आणि या आशीर्वादाच्या जोरावर सर्वसामान्य माणसाची ताकद काय असती सर्वसामान्य शेतकऱ्याची ताकद काय असते ती आपल्याला दाखवून द्यायची मग तुम्ही सगळी मंडळी असतील आशिष भाऊ असतील सगळी मंडळी अशोकदादा असतील राहुल असतील राहुलदादा असतील सगळी आपण एकजुटीनं एकमुखानं काम करतो आणि तुमच्या या सगळ्या गोष्टीचा कालही तुम्ही सर्वे बघितला असेल सी वोटरचा सर्वे आला आहे सी वोटरच्या सर्वेमध्ये आपल्याला सी वोटरच्या सर्वेमध्ये आपल्याला एक निकाल आपल्या बाजूने दिसतोय आज सकाळपासून दिल्लीतल्या आज सकाळपासून तुमच्या या सगळ्या पाठिंब्यामुळं सकाळपासून दिल्लीतल्या पत्रकारांचे फोन सुरू झालेत की आम्हाला तुमची निवडणूक कव्हर करायला यायचं आहे आणि मला वाटतं ही सगळी तुमची ताकद आहे मला अनेक पत्रकार विचारतात समोर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वेगवेगळे मंत्री नेते अनेक आमदार असे ताकद लावत आहेत तर ते दिवार सिनेमातला डायलॉग तयार होतोय की हमारे पास सत्ता आहे हमारे पास नेते है, हमारे पास पैसा आहे तुम्हारे पास क्या आहे मी सांगतो माझ्याजवळ माझी माणसं आहेत माझ्याजवळ शिरू लोकसभा मतदारसंघात मायबाप जनता आहे त्यामुळं महाराष्ट्रभरही प्रचाराला जावं लागतं आहे आत्ताच कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारालाही जावं लागणार आहे वर्ध्यालाही जावं लागणार आहे नगरलाही जावं लागणार आहे आणि हे सगळं करत असताना माझी आपल्या सगळ्यांना विनंती हे का करतो आहे आपल्याकडे एवढी विषम लढत असताना समोर इतका प्रचंड पैसा इतक्या प्रचंड धनसंपत्तीचा मारा असताना तरीसुद्धा बाहेरच्या मतदारसंघांमध्ये का जातो आहे तर आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब या वयात तीन सभा घेत आहेत आणि पवारसाहेबांना कुठेतरी आपला खारीचा वाटा या मदतीमध्ये आणि या संघर्षाच्या काळामध्ये पवारसाहेबांसोबत ठामपणा आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे ही आपली सगळ्यांची भूमिका आहे त्यामुळं तेरा तारखेपर्यंत माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे तुम्ही सगळे अमोल आहात अमोल भाऊ तेरा तारखेपर्यंत तुम्ही सगळे अमोल आहात नातं गोतं मित्र परिवार या सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या कारण पुढची पाच वर्ष देश कुणाच्या हातात राहणार आहे हे ठरवायचं आहे आणि हे करत असताना आपण सगळ्यांनी जो पाठिंबा दिला दोन हजार एकोणीसला आपण पाठिंबा दिला होता त्याही वेळी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच लढलो होतो आणि आता सुद्धा आपल्या परदेशात कंपन्या नसतील आपल्याकडं फार जास्त पैसा नसेल पण आपल्याकडं निष्ठा आहे आपल्याकडं प्रामाणिकपणा आहे आणि समोरून प्रलोभनं असताना इतरांनी जशा उमेदवारास उमेदवारीसारखी गद्द उमेदवारीसाठी के गद्दारी केली तशी गद्दारी आपल्या रक्तात नाही आपण ती करणार नाही आणि त्या प्रामाणिकपणाला तुम्ही सगळ्यांनी जो प्रामाणिक पाठिंबा दिला आहे त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो तेरा तारखेला आपला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घरोघरी पोचू द्या आणि तुमच्या सगळ्यांची ही ताकद अशीच दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारी ताकद ठरू द्या एवढीच भागेश्वरणी प्रार्थना करतो धन्यवाद जय शिवराज ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा